नमस्कार, मी Ramraje Javle Patil. आज आपण दाताचे डॉक्टर ते कोर्टातील वकील अशा बहुरंगी गुणरत्न सदावर्ते यांच्याबद्दल बोलणार आहोत.
सरकार डंके की और न्यायालय से सरकार कहने लगी, हम देने को तैयार, हम देने को तैयार।
सुरुवातीला मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आणि नंतर ST कर्मचाऱ्याच्या आंदोलनाच्या मुद्द्यावरून चर्चेत आलेली व्यक्ती म्हणजे गुणरत्न सदावर्ते. सदावर्ते हे मूळचे नांदेड जिल्ह्याचे आहेत. काही वर्षापूर्वी सदावर्ते हे नांदेडहून मुंबईत येऊन स्थायिक झाले आणि तेथेच ते वकिली करू लागले. वकिली अगोदर ते दाताचे डॉक्टरही होते. 2018 साली मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग म्हणजेच SEBC मध्ये आरक्षण मिळाले. मात्र मराठा समाजाला दिलेले आरक्षण हे असंवैधानिक आहे, त्यामुळे ते रद्द करावे अशी याचिका त्यांच्याच पत्नीने म्हणजे ॲडव्होकेट जयश्री पाटील यांनी दाखल केली होती. गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नी जयश्री पाटील यांच्या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणास अवैध ठरवले, म्हणजे रद्द केले. त्यानंतर जालना जिल्ह्यातल्या वैजनाथ पाटील या मराठा तरुणाने सदावर्त्यांवर शाई फेकली. तसेच नांदेड येथे अखिल भारतीय Chhawa संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा सदावर्ते यांच्यावर शाईफेक केली होती. गुणरत्न सदावर्ते हे नाव पुन्हा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे त्यांनी स्वतंत्र मराठवाडा राज्य करण्याची मागणी केली आहे. यासोबतच त्यांनी वेगळा विदर्भ आणि मुंबईला केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित करण्याची मागणी केली आहे. काय म्हणणं आहे त्यांचं, ऐका.
म्हणजे पंजाबमधून ज्या प्रकारे आपण चंदीगडला हे केलं, त्याच प्रकारे मुंबईसुद्धा 24x7 ठेवायची असेल, मुंबईचं जर स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल, जगाची आर्थिक राजधानी ठेवायची असेल, तर येणाऱ्या काळामध्ये मला तुम्हाला सांगायला आनंद होईल, तुम्ही फेसबुकवर जाऊन चेक करा, माझ्या मागणीला श्रीहरी आने ज्येष्ठ वकील विधिज्ञ यांनी मुंबई ही केंद्रशासित प्रदेश किंवा स्वतंत्र राज्य करण्याला सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. आमची मागणी स्वतः छोटी राज्य जी आहेत ही पूर्ण मानवी विकासाचं केंद्र होऊ शकतात, जलद गतीनं मानवी विकास होऊ शकतो. मानवी पूर्ण विकास याकरिता हा स्वतंत्र मराठवाड्याचा लढा आहे, राज्याचा लढा.
सदावर्ते हे वेगळ्या मराठवाडा राज्याच्या मागणीसाठी धाराशिव येथे आले असता यांना मराठा संघटनांनी विरोध केला आणि सोलापूर येथील पत्रकार परिषदेमध्ये संभाजी ब्रिगेडने सदावर्ते यांच्यावर शाईफेक सुद्धा केली. महाराष्ट्राचे मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी 106 हुतात्म्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. जो महाराष्ट्र छत्रपती शिवरायांची पावनभूमी म्हणून ओळखला जातो, त्या महाराष्ट्राचे तुकडे का करायचे हे मात्र कळलं नाही. हा केवळ पब्लिसिटी स्टंट होता का यामागे कोणाचा अजेंडा आहे, हा संशोधनाचा विषय आहे.
नेहमी मीडियामध्ये आणि चर्चेत राहण्यासाठी यांच्या सुपीक डोक्यामध्ये अशा नवनवीन कल्पना येत असतात. हे वकिली करतात पण कोर्टाबाहेर. कदाचित याचे सुद्धा यांना पैसे मिळत असावेत. याच्या अगोदर सुद्धा यांनी चर्चेत राहण्यासाठी अनेक कारस्थानं केली आहेत. मग ते छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणं असो किंवा श्रद्धा वालकर हत्या प्रकरणात उद्धव ठाकरेंवर आरोप करत हातकड्या घालण्याची मागणी करणं असो. तुम्हीच पहा नेमकी काय मागणी केली होती यांनी.
आमची भगिनी श्रद्धा वालकर यांची हत्या झाली. त्या हत्येच्या अनुषंगानं आता काय समोर आलं तर उद्धव ठाकरे तुम्ही मुख्यमंत्री होतात, दिलीप वळसे पाटील तुम्ही गृहमंत्री होतात आणि तुम्ही जर त्या पत्रावर कारवाई केली असती तर आमची हिंदुस्थानी भगिनी श्रद्धाचा खून झाला नसता. मी माननीय भारताचे गृहमंत्री अमितजी शाह आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजींना मी विनंती करतो की दिलीप वळसे पाटील यांना फेल्युअर स्टेट आणि उद्धव ठाकरे यांना फेल्युअर स्टेटच्या नावाखाली हातकड्या घाला, हातकड्या घाला, हातकड्या घाला. काय घाला? अरे काय घाला? अरे काय घाला? अरे काय घाला? अरे काय घाला?
एवढंच नाही तर यांनी स्वतःच्या घरी गाढव सुद्धा पाळलं होतं. गाढव पाळणं तसं चुकीचं नाही, पण 35 लाखाच्या आलिशान गाडीमध्ये फिरणारा माणूस घरी गाढव का पाळतो हे मात्र कळलं नाही. तुमचा पण विश्वास बसत नसेल तर तुम्हीच पहा.
सदावर्ते म्हणजे अनन्यसाधारण व्यक्तिमत्व, पण हे व्यक्तिमत्व आता एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आलंय.
खाली ठेवा, खाली ठेवा. ये नाम बोलो. नीचे गिरा.
होय, सदावर्तेंनी चक्क गाढव पाळलाय असं आम्ही म्हणत नाही आहोत, पण त्यांच्या पत्नी आणि मुलीचे तसे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. सदावर्तेंच्या घरातील पाळीव गाढव बघून कुत्र्यांनाही हेवा वाटावा, पण हा प्रकार नेमका काय आहे याचं कोडं अजून उलगडलेलं नाही. एकीकडे सदावर्ते आलिशान गाड्या वापरतात, एवढंच काय तर मुलीची टेस्ट ड्राईव्ह पण महागड्या फॉर्च्युनर गाडीतून होते.
त्यानंतर दैनिक सामनावर बंदी घालावी आणि राहुल गांधी यांनी भारत पाकिस्तान सामन्यात भारत जिंकल्यानंतर ट्विट केलं म्हणून भारताची माफी मागावी अशी सुद्धा मागणी यांनी केली होती.
दैनिक सामना हा बंद झाला पाहिजे ह्याकरिता आम्ही RNI कार्यालयाकडे लिहित आहोत. राहुल गांधींनी माफी मागितली पाहिजे, महाराष्ट्रात पाय ठेवण्या अगोदर माफी मागितली पाहिजे.
नुकतंच राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या वक्तव्याचं सुद्धा यांनी समर्थन केलं होतं. तर आता कळलं असेल मी यांना बहुरंगी असं का म्हटलं. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.